बिझनेस स्टँडर्डची एक खबर आहे की फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स हे भारताचे शेअर मार्केट सोडून चायनाच्या शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहेत आणि ते लवकर भारताच्या शेअर मार्केटमध्ये वापस परत येणार नाही. खूप मोठा पैसा घेऊन ते चायनाच्या शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहेत, कारण एफ I आयची एनालिसिस त्यांना चायनाच्या शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट दाखवत आहे. एक लाख करोडचा आकडा आतापर्यंत एफ I आयने पार केला आहे भारताच्या शेअर मार्केटमधून काढून. त्यामुळे भारताचे शेअर मार्केट कोसळले आहे आणि ते कधी सावरेल हे सांगता येत नाही. आणखीनही काही जिओ पॉलिटिकल इश्यूज आहेत, खास करून ट्रम्पला घेऊन, कारण तेही भारतावर टॅरिफ वाढवण्याची, रेसिप्रोकल टॅक्स लावण्याची गोष्ट करत आहे. त्यामुळेही भारताचे शेअर मार्केट सावरेल याचे संकेत काही दिसत नाही. OLECTRA GREENTECH. OLECTRA GREENTECH जवळ आपल्या मार्केट कॅपपेक्षाही जास्त ऑर्डर्स आहेत. इलेक्ट्रिक बसेस बनवण्याच्या सेगमेंटमध्ये ही कंपनी सतत चांगलं काम करत आहे. विस्तारित सेक्टर आहे. सध्या हा स्टॉक एक हजार तीस रुपयांवर ट्रेंड करत आहे आणि आपल्या ऑल टाईम हाय दोन हजार अकरा रुपयांपासून आता एक्कावन्न टक्के कोसळला आहे. स्मॉल कॅप कंपनी आहे. आठ हजार आठशे सहा करोड रुपयांचं मार्केट कॅप आहे. शेअर्समध्ये पन्नास टक्के प्रमोटर्स आहेत, पाच साडेपाच टक्के एफ I I आहेत आणि रिटेलर्स चौवेचाळीस टक्के आहेत. एका वर्षात OLECTRA GREENTECH हा स्टॉक सत्तेचाळीस टक्के घसरला आहे. K P I T. K P I T technology software design डेव्हलपमेंटचं काम ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये खूप चांगल्या प्रकारे करते. ऑटोमोबाईल इंडस्ट्रीजमध्ये अशा प्रकारचे काम करून के पी I T टेक्नॉलॉजीने खूप नाव कमावले आहे. ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये सॉफ्टवेअर डिझाईन डेव्हलपमेंट मोबिलिटीचं काम ही कंपनी बाकी कंपन्यांपेक्षा मोठ्या प्रमाणावरही करते. निरंतर एकसारखी ही कंपनी ग्रोथ फेजमध्ये आहे. कंपनी ग्लोबली पण इंटरनॅशनल मार्केटला कॅटर करण्यासाठी खास करून इलेक्ट्रिक व्हेकलच्या सेगमेंटमध्ये खूप उत्साहानं काम करत आहे. पण तरीही शेअर मार्केटचं जर सेंटिमेंट निगेटिव्ह असलं तर कंपनी कितीही काम करो, कितीही तिच्याजवळ ऑर्डर असो, कितीही कंपनी मोठी असो, कोणीही काहीही करू शकत नाही. ही जे टेम्पररी शॉर्ट टर्म घसरण आहे ते सर्वांनाच पाहावी लागते. फायदा फक्त त्यांचाच असतो अशा वेळेस ज्यांचा गोल लॉंग टर्मचा आहे. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट वाल्यांसाठी तर ही घसरण एखाद्या संधीसारखी असते. त्यांच्यावर अशा घसरणीचा कोणताच प्रभाव पडत नाही. सध्या के पी I टीचा स्टॉक बाराशे पाच रुपयांचा आहे. ऑल टाईम हाय एकोणीसशे अठ्ठावीस रुपयांचा आहे. आपल्या ऑल टाईम हायपासून स्टॉक बासष्ट टक्के कोसळला आहे. कंपनीचं मार्केट कॅप बत्तीस हजार आठशे साठ करोड रुपयांचा आहे. इथे हे लक्षात घ्या की मार्केट घसरण्याआधी कंपनीचं मार्केट कॅप वीस हजार करोडच्या आसपास होतं. तसेच ओलेक्ट्रा ग्रीनटेकचं मार्केट कॅप दहा हजार करोडच्या जवळपास होतं. म्हणजे शेअर मार्केटच्या घसरणीत के पी आय टीचं मार्केट कॅप वाढलं आहे. के पी आय टीचा शेअर होल्डिंग पॅटर्न काही अशा प्रकारे आहे. एकोणचाळीस टक्के शेअर्स प्रमोटर्सकडे आहे, एफ I आयकडे सतरा टक्के शेअर्स आहेत, म्युच्युअल फंडकडे बारा टक्के शेअर्स आहे, अदर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनकडे आठ टक्के शेअर्स आहे आणि बावीस टक्के शेअर्स हे रिटेलर्सकडे आहेत. एका वर्षात हा स्टॉक तेवीस टक्के कोसळला आहे. TANLA PLATFORM. TANLA PLATFORM एक प्लॅटफॉर्म बेस्ड कंपनी आहे, जे जास्तीत जास्त व्हॅल्यू ॲडेड टेलिकॉम सर्व्हिसमध्ये काम करते आणि ह्या सेक्टरमध्ये ग्रोथ पोटेन्शियल ही खूप जास्त आहे. फक्त विजन हे लॉंग टर्मचं असायला हवं. सायबर सिक्युरिटीच्या क्षेत्रातही टनला प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आणखीही खूप सारे काम केले जात आहे. ओ टी पीच्या क्षेत्रात तर टनला प्लॅटफॉर्मची मोनोपोली आहे. या क्षेत्रात टनला प्लॅटफॉर्मजवळ सत्तर टक्के मार्केट आहे भारतात. टनला प्लॅटफॉर्मचा शेअर सध्या चारशे सव्वीस रुपयांचा आहे. ऑल टाईम हाय टनला प्लॅटफॉर्मचा एक हजार शहाऐंशी रुपयांचा होता. आपल्या ऑल टाईम हायपासून हा शेअर चाळीस टक्के कोसळला आहे. कंपनीचे मार्केट कॅप पाच हजार आठशे एक्क्याऐंशी करोड रुपयांचे आहे. स्मॉल कॅप कंपनी आहे. शेअर होल्डिंग पॅटर्न पाहिला तर प्रमोटर चौवेचाळीस पॉईंट दहा टक्के आहे, एफ आय आय बारा पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के आहेत, म्युच्युअल फंड झिरो पॉईंट चौवेचाळीस टक्के आहे, other domestic institutions zero point zero तीन टक्के आहेत आणि रिटेलर्स बेचाळीस पॉईंट पंच्याण्णव टक्के आहे. एका वर्षात TANLA PLATFORM छप्पन पॉईंट बावन्न टक्के कोसळला आहे. मित्र हो, चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळत राहील.